जय भीम मित्रांनो. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की समाजामध्ये काही गैरसमज आहेत, त्याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, निसर्गाने स्त्री ही मुळातच सहनशील बनवलेली आहे आणि काळाच्या ओघात कुटुंब संस्थेचा विकास होत असताना महिलांचे कार्यक्षेत्र संकुचित होत गेले. कुटुंबाच्या जबाबदाऱ्या स्वीकारत असताना समाजातले मूल्यही हरवत गेले. अनेक रूढी परंपराच्या नावाखाली स्त्री हा घटक नेहमी बळी ठरत गेला. आजच्या आधुनिक म्हणवून घेणाऱ्या समाजात सुद्धा पुरुष प्रधान मानसिकता स्त्रियांना एक माणूस म्हणून, समाजाचा घटक म्हणून स्वीकारताना दिसून येत नाही. स्त्री भ्रूण हत्येपासून ते पैशांसाठी चरित्र्यावरून तिचा जीव घेईपर्यंत अशा अनेक घटना आज समाजात होत असतात, घडत असतात. म्हणून महिलांसंबंधीचे अनेक कानून, नियम, अटी बनवाव्या लागल्या. स्वातंत्र्यापूर्वी सती प्रथा बंदीचा कायदा बनवला गेला होता आणि काळानुसार महिलांच्या सक्षमीकरणासाठी अनेक कायदे, नियम, अटी बनवले गेलेले आहेत. आणि याची एक भारतीय नागरिक म्हणून प्रत्येक व्यक्तीला आणि प्रत्येक स्त्रीला याची माहिती असायला हवी. स्त्रियांवर जे अत्याचार होत असतात त्याविषयी समाजामध्ये अनेक गैरसमज आहेत, त्याविषयी आज आपण चर्चा करूयात. जसे की पहिला गैरसमज असा असतो की बलात्कार करणाऱ्या व्यक्ती या अनोळखी असतात, परंतु असे नसते. कारण बहुतांश बलात्कार केसेसमध्ये जो आरोपी असतो हा शेजारी, नातेवाईक किंवा मित्रपरिवारातील कोणी ओळखीचा व्यक्ती असतो. खूप कमी केसेस अशा असतात की ज्यामध्ये बलात्कार करणारा व्यक्ती हा अनोळखी असतो, परंतु बहुतांश केसेसमध्ये हा ओळखीचाच असतो. दुसरा असा गैरसमज की बलात्कार रात्री उशिरा घडतात, परंतु असे नसते. कारण बहुतांश बलात्कार हे घरात होतात, त्यामुळे ते दिवसाच्या कोणत्याही वेळेला घडू शकतात. आणखी असा गैरसमज आहे की बलात्कार जे आहेत ते मानसिक संतुलन बिघडलेल्या पुरुषाकडूनच होतात. हाही समज चुकीचा आहे, कारण स्थिर बुद्धीचे पुरुषही सावधपणे योजनापूर्वक स्त्रीला जाळ्यात ओढून बलात्कार करतात. आणि सर्वात मोठा गैरसमज जो आजकाल सोशल मीडियावर कोणीही येऊन म्हणजे शिकेल सवरेल असलेले लोक सुद्धा बोलत असतात, तो म्हणजे की मुली छोटे कपडे घालतात म्हणून बलात्कार होतात. म्हणजे स्त्रिया उत्तान कपडे घालून पुरुषांचे चित्त विचलित करतात आणि बलात्काराला आमंत्रण देतात. परंतु हा समज खूप चुकीचा आहे, कारण एका सर्वेक्षणात नागरी हक्कांच्या गटास असे आढळून आले की बलात्कार सहसा ग्रामीण स्त्रिया, आदिवासी व दलित स्त्रियांवर होतात आणि त्यांची वेशभूषा कधीही उत्तान नसते. आणखी एक गैरसमज की मुलांचा कधीच लैंगिक छळ होत नाही, तर असे नाही आहे. कुटुंबियांकडून, नातेवाईकांकडून मुलांचा देखील लैंगिक छळ होत असतो. आणखी एक गैरसमज की पत्नीने काहीही केल्याशिवाय पती तिला मारत नाही, परंतु पत्नीने चिडवले हे कारण मारण्यासाठी समर्पक ठरत नाही. कारण मारहाणीच्या जेवढ्याही केसेस आपण बघतो त्यामध्ये त्यामध्ये चहा वेळेवर करून दिली नाही, जेवण वेळेवर दिलं नाही, कपडे दिले नाही किंवा मूल रडतंय, महिलेच्या चरित्र्यावर संशय घेणे यासारखे अनेक कारणे समोर येतात. आणखी एक गैरसमज असा आहे की स्त्रियांना मार खाण्यात गंमत वाटते. कोणत्याही स्त्रीला सतत माराच्या दडपणाखाली राहणे किंवा मार सहन करणे शक्यच नसते. त्या आपल्या पतीवर अवलंबून असतात, त्यामुळे त्या घराबाहेर पडू शकत नाही. त्या मुलांना पतीजवळ सोडू शकत नाही. कदाचित त्यांना माहेरी घर किंवा इतरत्र कोणताही आधार मिळत नाही. बऱ्याच वेळा असाही समज असतो की दारूच्या व्यसनामुळे मारहाण होते, हे एक कारण आहे. परंतु जे पुरुष दारू पिऊन मारहाण करतात ते इतर पुरुषांना का मारत नाहीत? आणि दारू प्यालेले नसेल तरी अनेक पुरुष स्त्रियांना मारहाण करतात, तर हाही समज चुकीचा आहे. काही ठिकाणी असंही म्हटलं जातं की मध्यमवर्गीय स्त्रियांना मारहाण होत नाहीत, तर हाही समज चुकीचा आहे, कारण सर्वच स्तरातील स्त्रियांना मारहाण होत असते. पण असा समज आहे की गरीब आणि कामगार स्त्रियांनाच मारहाण होते. मध्यमवर्गीय ज्या स्त्रिया असतात त्या त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराची वाच्यता कुठेही करत नाही, त्यामुळे तसे प्रकरण सहसा समोर येत नाहीत. जेव्हा कोणत्याही महिलेच्या मनामध्ये स्वतःवर होणाऱ्या अत्याचाराविषयी आवाज उठवण्याचा विचार येतो, त्यावेळेला सर्वात मोठा गैरसमज म्हणजे अत्याचाराबाबत पोलीस स्टेशनला जर माहिती दिली तर आपली बदनामी होईल. तर असं नसते, कारण पीडित व्यक्तीचे नाव आहे ते गुपित ठेवले जाते, त्यामुळे बदनामी होण्याचा प्रश्न येत नाही. दुसरा गैरसमज असा की जर अत्याचारासंबंधी पोलीस स्टेशनला जर तक्रार दिली तर न्यूज मीडिया याद्वारे आपलं नाव समोर येईल आणि आपली बदनामी होईल. तर हाही समज चुकीचा आहे, कारण पीडित व्यक्तीचे नाव हे गुपित ठेवले जाते. पीडित व्यक्तीचे नाव हे न्यूजपेपर, टीव्ही चॅनल यांना उघड करता येत नाही. तसेच पीडितेचा फोटो प्रदर्शित करण्यास सुद्धा मनाई आहे. आणखी एक गैरसमज असा की कोर्टामध्ये जेव्हा केस चालेल तेव्हा समोरचा वकील आपल्याला उलटसुलट प्रश्न विचारेल आणि सर्वांसमोर उत्तरे आपल्याला द्यावी लागेल, तर हाही समज चुकीचा आहे, कारण कोर्टाला जर आपण विनंती केली तर खटला हा कोर्टरूममध्ये न चालवता मान्य न्यायालयाच्या स्वातंत्र्य कक्षात चालवला जातो. तर हे काही गैरसमज आहे समाजामध्ये, ते दूर व्हायला पाहिजेत. त्याविषयी आज आपण चर्चा केलेली आहे. धन्यवाद.